संभक्ते श्री गुरुभुविदम अमुष्यत्व सेवा संबंधित सारं मुखे मंगल कैलासे विघ्नवताः मान्यः स भवति लोके ऋतुल्यस्तात्र प्रचुरतरधनाय भवाय नमो नमः. प्रबलतमसे तत्सम हरे हराय नमो नमः. जनसुखकृते सप्तद्रिक्त मृडाय नमो नमः. महाराज की जय. प्रार्थना नमस्कार.
तर या ठिकाणी इथे पहिली पंगत बसलेली आहे.
पुनः
तर इथे ना आता जेवणाची तयारी ते सुरू आहे आणि तुम्हाला दाखवतो कुठे कुठच्या टोपामध्ये काय काय आहे ते आता चालू. तर या ठिकाणी इथे आता डाळ चालू आहे आणि त्यानंतर ह्या टोपामध्ये आपण आता तिथे उसळ करणार आहेत आणि त्या टोपामध्ये आता भात शिजवायला ठेवला आहे. आणि अश- नमस्कार मित्रांनो, मी Harshad Chavan म्हणजे सहर्ष स्वागत करतो माझ्या चॅनलवर Harshad चव्हाणच्या नावाने आहे. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. आज दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आज आपण चाललो आहोत अणाव पालववाडी या ठिकाणी. तिथे स्वामी समर्थांचा मठ आहे आणि आज स्वामी समर्थ प्रकट दिन असल्यामुळे तिथे विविध प्रकारचे कार्यक्रमसुद्धा आहेत, ते पाहण्यासाठी आपण चाललेलो आहोत. तर चला आपण सुद्धा तिथे जाऊ आणि तिथे स्वामी समर्थांचा प्रकट दिन कशा प्रकारे साजरा होतो ते पाहू आजच्या व्हिडिओमधून. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता आपण आलो आहोत अणाव पालववाडी या ठिकाणी आणि हा तुम्ही समोर पाहताय हा श्री स्वामी समर्थ मठ आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि तिथे पहिल्यांदा दर्शन घेऊ स्वामी समर्थांचं आणि त्यानंतर पुढचा कार्यक्रम कशा प्रकारे आहे तो पाहू.
नैवेद्य नमो नमः. उदानाय नमो नमः. समानाय नमो नमः. ब्रह्मणे नमो ब्रह्मणे नमो ब्रह्मणे नमो नमः. प्राणाय नमः, प्राणाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमो ब्रह्मणे नमो ब्रह्मणे नमो नमः. हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि, उत्तराप्रक्षालनं समर्पयामि. आचि संभक्ते श्री गुरुभुविदम अमुष्यत्व सेवा संबंधित सारं मुखे मंगल कैलासे विघ्नवताः लभ्यापाकार्ये पिदुषां पृष्ठशते कृते यद्रुद्रिं सुत्रां वरदप्रमोष्ये रचते मदक्षत्रेवाण पूजन विधे त्रिभुवनानाथं चित्रं तस्मिन् बलिवशि शान्ते भवते सरस्वती उन्नतिः. अखंड ब्रह्मांड शासक दैवा स्वभाविदे सा सिद्ध श्री सकल माशकंठे तृणकृतेन श्रीमविका पिताजोहनुमयमंगलचंदनाः असिद्धार्थानि वर्तिदैवा सुरनरे निवर्तन्ते नुतञ्जगन यशसिकाः चपाशन्नि शत्वामितुर्सुरसाधारणमो स्मरत् मर्तव्यात्मन शपत्य परभवाः मयि पादाघातादोसा संशपदं पदं विश्वभाम्यद्भुजगणद्रागणं मूर्देवदौसयातेन मृतजटाटाव्यपि तारकमेन प्रवाहो वारं यद्विपाकर्मयोजलमितेन कृतमिन्दनेन योनियं हृतमम दिव्यं दव्रताक्षणीयं ताशदर्गेन्द्रो धनुतो रथाङ्गे चंद्राकवृतगणमाणेश्वरी इति दिदक्षोस्ते कोऽयं त्रिवृतमानं वरदेः विधेये क्रीडन्तो न कृन्ता प्रवृत्याः हरिस्य सहस्रं कमलबलिबाधाय पदयोर् यदे कोने तस्मिन् चक्रं नेत्रकमलं गतो भत्युद्रेकप्रणकृतौ चक्रभूषा त्रयाणां रक्षा ये त्रिपुरजागृतजितां कृतो सत्ते जाग्रतं फलोगे कृतवतां गोकर्म प्रध्वसन प्रति पुरुषाराधनमृते अत सं संप्रेषकृत शुभलदान प्रतिवां सृजन प्रदां मध्वा दृढ परिकर्कर्मसृजना क्रिया दक्षो दक्ष क्रोधेश समृतां नर्जीणामात्विजं सहसा सुगुणा प्रजानाथनाथं सभां एकं स्वां द्वैत्रं गतं रोहिद्भूतां रण्यमनुष्यशवशाधनुष्पाणिर्यातनुक्रमं त्रिसन्तन्तेद्यापि त्यजतमव्याद्रवसा फलावण्या संशादोषमन्धाय फलवत् फलपुष्टतुष्टा पुरन्दरपुष्पाय नववेदे सनन्देवी अमर्त देहार्धकरणात् दवैतित्वामदापतव्रतमुग्धा कृतया स्मशानेश्वा पीडा स्मर विशासहस्रा चिता भस्माले पसंगोटी परिकरा अमंगल्य हरये नमः. खाली पाणी सोडा. श्री कृष्णाय नमो नमः. अनेन मुकुटपूजनेन यथामिल उच्चारते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. प्रार्थना पूर्वक नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि.
आपल्या या मठामध्ये सामूहिक अभिषेक होणार आहे, तर तो कशा प्रकारे आहे तो पाहूया, चला.
सर्वांनी ना सावकाश करा, काय गडबड नको करू. मी सर्व केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, कृष्णाय नमः, गणाधिपतये नमो नमः. कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नमं त्रिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि. सर्वपापदिनं पवित्रं रोगनाशनं सर्वतीर्थनिभं पुण्यं सर्वकर्म सुपावनं गोशुभ्रगन्धवद्धश सुदुःख सर्वदोषवृत पृष्ठकृतृष्टनित्यं परमं मङ्गलस्मृतं. सर्वतीर्थनिभं पुण्यं सर्वकर्म सुपावनं गोशुभ्रगन्धवद्धश सुदुःख सर्वदोषवृत पृष्ठकृतृष्टनित्यं परमं भवाय नमो नमः. प्रबलतमसे तत्सम हरे हराय नमो नमः. जनसुखकृते सप्तद्रिक्त मृडाय नमो नमः. सहकुटुंबानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य विजय अभय शत्रुपीडा सकलपीडा सहकुटुंबेनं सहपरिवाराणां परिहारार्थं निर्पवाद परिकराः अतीत पन्थानं तव च महिमा वाङ्विरचिता तव ऐश्वर्य यत जर्वशा प्रलयक्रोध त्रैव पुनः वित्यर्थेऽस्मिन् पूर्वमकरबुद्धे व्यवस्थिता तव ऐश्वर्य यत जयन्तो जगदाम् अधिष्ठातानं किं भवदरदां तृप्ति भवति सुरनरे निवर्तन्ते नित्यं जगेन्द्रेणो यशविषिकाः। मान्यः स भवति लोके ऋतुल्यस्तात्र प्रचुरतरधनाय पुत्रवान् कीर्तिमाश महेशाना प्रदेव महेन्द्रो नापरास्ते अघोराम्ना प्रमन्त्रो नास्ति तत्त्वं गुरुप्रं दीक्षादानं तपस्तीर्थं ज्ञान यागनिका क्रिया आसनासंबन्धं ब्रह्मणे नमो ब्रह्मणे नमो ब्रह्मणे नमो नमः. श्री सा स्वामी समर्थ महाराज की जय. रंभा नैवेद्यं गुळखाद्य नैवेद्यं शर्करा खाद्य नैवेद्यं प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि.
तर आता मठामध्ये आपण दर्शन घेऊन झालेलो आहोत आणि आता चालू आहे तो म्हणजे अभिषेक आणि बरोबर दुपारी बारा वाजता स्वामींची इथे आरती होणार आहे आणि त्यानंतर आरती झाल्याच्या नंतर इथे आपल्या सरांचं घर आहे, तिथे महाप्रसाद होणार आहे. तर आता महाप्रसाद जेव्हा होणार त्याच्या आधी जेवणाची तयारी कशा प्रकारे चालू आहे तर ते पाहूया, चला. तर हे बघा, हे सरांचं घर आहे आणि इथे जेवणाची पंगत बसेल आणि ह्या साईडला सुद्धा. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया जेवण कशा प्रकारे चालू आहे ते. तर इथे ना आता जेवणाची तयारी ते सुरू आहे आणि तुम्हाला दाखवतो कुठे कुठच्या टोपामध्ये काय काय आहे ते आता चालू. तर या ठिकाणी इथे आता डाळ चालू आहे आणि त्यानंतर ह्या टोपामध्ये आपण आज इथे उसळ करणार आहेत आणि त्या टोपामध्ये आता भात शिजवायला ठेवला आहेत आणि अशा तऱ्हेने या साईडला इथे डाळ, उसळ आणि भात या ठिकाणी इथे करतात. आणि आणि त्यानंतर इथे ना ह्या काकी इथे सोजी तयार करतायत. हे बघा,
हा मग आता काय कर, आमच्या पुरती चार कप चाय ठेव आणि
अरे बघा, इथे सोजी तयार करायचं काम चालू आहे. आणि त्यानंतर ना इकडच्या ज्या महिला मंडळी आहेत ना तिथे इथे कांदा सोलायचं काम, मिरची सोलायचं काम, त्यानंतर इथे कातायचं काम तर या ठिकाणी इथे चालू आहे. आणि त्यानंतर इथे जे काकी आहेत ना तर विचारतोय, तर काकी आपलं नाव सांगा.
काय घातलं विचारलं? कोणतं माझं?
हा,
माझं प्रियंका प्रताप साटम.
तर ह्या लापसी, हा, तर ही जी तुम्ही लापसी करताय तर त्यामध्ये स्पेशालिटी काय काय वगैरे आतमध्ये घातली आहे तुम्ही?
बांबर्डे. काजूचे गर, चारोळी, बदाम, खारको, साजूक तूप, अक्रोड, सगळं वेलची पावडर.
साजूक तूप, आणि वेलची पावडर.
तर अशा तऱ्हेने सुंदररित्या ही आपल्याला लापसी बनणार आहे. तर आपण तो नंतर स्वाद घेणार आहोत. तर कशी झाली ती काकींना आपण सांगूया. आणि त्यानंतर इकडच्या महिला मंडळी आहेत ना तर त्यांनी प्रगतीपथावर इथे काम चालू आहे जेवणाचं आणि त्या साईडला डाळ भात आणि उसळ काम करतायत ते काका. आणि चला आपण जाऊया थेट तिकडे मंदिराकडे आणि नंतर आपण येऊया या साईडला.
खाली देऊया. त्याचप्रमाणे ते प्रत्येकाची घरची काय म्हणतात प्रदेशामध्ये परगावावर नोकरी धंदा व्यवसाय व्यापार करतात, प्रत्येकाच्या नोकरी धंदा व्यवसाय व्यापारात एका चांगल्या प्रकारे यश प्राप्त द्या. शहरात द्या, पैशामध्ये पैसा हातात येईल सरकार, लक्ष्मी हातामध्ये टिकेन सरकार, लाखाला सव्वा लाख मिळून द्या. त्याचप्रमाणे ज्यांची ज्यांची मुलं बाळं लहान आहेत त्यांना विद्याभ्यासात चांगल्या प्रकारे पारंगत करा, सुबुद्धिमत्ता प्राप्त द्या. गुरंढोरं शेतीवाडीकडे माल बागायतीकडे चांगल्या प्रकारे यश प्राप्त होऊ द्या. आणि ज्यांची ज्यांची जमिनी संदर्भात म्हणू नका, कोर्ट कचेरी संदर्भात म्हणू नका, संतती सुखाकडे म्हणू नका, अन्य काय जर काय कामं त्यांची अडून राहिली असतील ते व्यवस्थित चांगल्या प्रकारे त्यांच्या प्रत्येकाच्या कुलदेवतेला, कामदेवतेला, वास्तुपुरुषाला, मूळपुरुषाला, कुळपुरुषाला, सर्व पुरुषाला तुम्ही राजी करून घेऊन व्यवस्थित चांगल्या प्रकारे सर्व या भक्तगणांच्या बंधू भगिनींच्या इच्छा आकांक्षा परिपूर्ण झाल्या. आयुष्यवर्धनं भवन्तु सकलं बृहन्तं बृहन्तो विष्णु महाराज की जय. प्रार्थना नमस्कारं दर्शयामि. नमस्कार. सकलं बृहन्तं बृहन्तो सर्वे जना सुखिनो बृहन्तो बृहन्तो इष्टकाम प्रसिद्धमस्तु. सर्वव्याधि निवारणं सर्वं दोषं महाभारती पादं आयुष्यवर्धनं भवन्तु.
तर आता वाजलेले आहेत दुपारचे साडेबारा आणि साडेबारा वाजता आपल्या ह्या समोरच्या स्वामी समर्थ मठामध्ये आता थोड्याच वेळामध्ये आरती होणार आहे. तर आरती कशा प्रकारे असते ते पाहू आजच्या व्हिडिओमध्ये. चला, तर इथे आरतीसाठी भरपूर मंडळी जमलेली आहेत आणि आतमध्ये सुद्धा आहेत आणि भाविक येत आहेत जात आहेत दर्शनासाठी.
आज स्वामींचा प्रकट दिन थर्टी फर्स्ट मार्च दोन हजार पंचवीस. आलेल्या सर्व स्वामी भक्तांचे, त्याचप्रमाणे ग्रामस्थांचे, त्याचप्रमाणे पंचक्रोशीतून आलेल्या सर्व मान्यवरांचे, ग्रामस्थांचे आजच्या या शुभदिनी हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
तर आता आरती संपलेली आहे आणि सर्व भाविक मंडळी जे मंडपामध्ये बसलेले आहेत आणि आता थोड्याच वेळामध्ये इथे महाप्रसादाला सुरुवात होईल. सरांचं समोर घर आहे ना, तिथेच आपल्याला जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तिथे आपल्याला जायचं आहे जेवणासाठी आणि थोडंसं विश्रांतीसाठी इथे मंडपामध्ये जमलेले सगळे स्वामी भक्त. तर या ठिकाणी इथे पहिली पंगत बसलेली आहे. ह्या साईडला सुद्धा जेवणाची पंगत बसलेली आहे. तर आता फायनली आता व्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे आणि आता वाजलेले आहे दोन आणि दोन वाजता ते हळूहळू इकडची पंगत पहिली उठलेली आहे आणि दुसरी बसलेली आहे. आणि आता आपण जाऊया घरी आणि बरोबर संध्याकाळी साडेसात वाजता इथे स्वामी समर्थ मठ अणाव पालववाडी या ठिकाणी खानोलकर दशरथी नाट्य मंडळाचं नाटक होणार आहे. तर हा होता छोटासा व्हिडिओ आजच्या आपल्या स्वामी समर्थ प्रकट दिनाचा. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ चॅनल Harshad Chavanच्या नावाने. तोपर्यंत भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.